नाले सार्वजनिक ठिकाणी कुठेही टाकणार कारण.
देशभरामध्ये नरेंद्र मोदी दोन हजार चौदाला पंतप्रधान झाल्यानंतर देशभरामध्ये स्वच्छता अभियान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर तर महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या दरम्यान देशभरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येतं. आणि आज या स्वच्छता अभियानाला THANE शहराचे आमदार संजयजी केळकर आहे, महानगरपालिकेचे उपायुक्त मनीष जोशी आहेत आणि विविध प्रकारच्या संस्था, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, गौतम विद्यालय आहे, अनेक एन जी ओ आहे, रेल्वे स्टेशनचा स्टाफ आहे आणि अनेक या ठिकाणी कर्मचारी, महानगरपालिकेचे कर्मचारी आहे, हे स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालेले आहेत. एक THANE शहराला एक वेगळा संदेश या स्वच्छता अभियानच्या माध्यमातून द्यायचा आहे आणि त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण घंटागाडीमध्ये ओला व सुका कचरा वर्गीकरण करून त्या ठिकाणी टाकण्यात यावा, जेणेकरून आपले शहर आहे, आपले शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी जशी महानगरपालिकेची आहे तशीच ती राजकीय पक्ष आणि विविध प्रकारच्या एन जी ओची पण आहे. आणि त्यामुळे या स्वच्छता अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबरपासून झालेली आहे. महानगरपालिका नेहमीच THANE शहर स्वच्छ ठेवण्याचं हे आपलं जे जबाबदारी आहे ती करत असते, परंतु एक त्यांच्या मागे राजकीय इच्छाशक्ती आणि नागरिकांचं पाठबळ देण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करत असतात.
THANE महानगरपालिका आणि विविध संस्था संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने की ज्याच्यामध्ये शाळा पण आहेत, कॉलेजेस पण आहेत, रेल्वे स्टेशन आहे, ही स्वच्छता मोहीम सुरू आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेल्या दशकापासून एक हा संस्कार आहे आणि स्वच्छता हा स्वभाव झाला पाहिजे अशा प्रकारचा जो संदेश आहे तो प्रत्यक्षामध्ये सक्रिय राहून करून हा सेवा पंधरवडा साजरा होतोय आणि या माध्यमातून एक चळवळ, स्वच्छतेची चळवळ उभी राहते. एक दिवस एक तास एक साथ, शेवटी ही सामूहिक जबाबदारी आहे आणि त्यामुळे सर्व समूहाने एकत्र येऊन आपल्या घरापासून ते परिसरापासून ते विविध भागापर्यंत स्वच्छता ठेवणं हाच खऱ्या अर्थाने मूलमंत्र आहे आणि त्याचं निरनिराळ्या भागामध्ये काम चालू आहे. आज या रेल्वे स्टेशनवर ही स्वच्छता अभियान सुरू आहे की ज्याच्यामध्ये एक नाटिका देखील सादर केली स्वच्छतेच्या संबंधी आणि स्टेशन हे अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. स्टेशनच्या आतल्या परिसरामध्ये देखील स्वच्छता मोहीम झाली आहे आणि या माध्यमातून मला विश्वास आहे आज महात्मा गांधींनी जी ही स्वच्छतेची मोहीम सुरू केली, त्यांनी जो संदेश दिला तो प्रत्यक्ष उतरवण्याचं काम विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदीजी करतायत.
साहेब, अनेक ठिकाणी एवढी स्वच्छतेचं जनजागृती करून देखील नागरिकांकडनं कुठल्या प्रकारे नियम पाळले जात नाही, स्वच्छता राखली जात नाही. नागरिकांना काय त्याबद्दल?
नाही, म्हणूनच ही पंधरवडा आहे की वर्गीकरण करायचं, आणि त्या माध्यमातून ती राबवायची. शेवटी हा चळवळ आहे. या चळवळीच्या माध्यमातून नागरिकांमध्ये एक तो संस्कार निर्माण झाला की त्यांचा आपोआप स्वभाव तयार होईल आणि मग त्यांना सांगायची पण वेळ येणार नाही. पण ही चळवळ जी आहे ती तीनशे पासष्ट दिवस प्रत्येकाने आपली जबाबदारी समजून चालवायला पाहिजे.